पितृपक्ष सुरू होतोय, तर आमच्या भागात केल्या जाणाऱ्या ज्या फळभाज्या आहेत पितृपक्षामध्ये त्या फळभाज्या तुम्हाला मी दाखवते. 4 प्रकारच्या फळभाज्या केल्या जातात, अगदी चमचमीत अशा कशा करायच्या रेसिपी नक्की बघा.
त्यासाठी नमस्कार, मी स्वप्ना वायकर, Waykar's Kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते.
तर बघा 4 भाज्या दाखवते, भेंडी, गवार, कारलं आणि लाल भोपळ्याची. मेथीची भाजी केली जाते पण ती काही मी दाखवली नाही आहे. तर बघा अशा पद्धतीने भेंडी आणि गवार रेग्युलर आपण जशी करतो त्या पद्धतीने करून घेतली, चिरून घेतली व्यवस्थित निवडून. आणि कारलं जे आहे ते अगदी बारीक कारलं होतं, 2 कारली घेतलेली, पातळ अशा त्याच्या चकत्या केलेल्या आहेत. ज्याच्या बिया जास्त आहेत त्या बिया काढून टाकल्यात, ज्या कोवळ्या बिया आहेत त्या ठेवल्या आहेत. तर आता लाल भोपळा जो असतो ना त्याचं बरेचशी लोकं वरचं जे आवरण असतं ते काढून घेतात, पण ते न काढता अशा पद्धतीने मी जसं दाखवलं आहे त्या पद्धतीने लाल भोपळा चिरून घ्यायचा. आणि बाजारातून आणताना हा ह्या क्वालिटीचाच पाहिजे, जसं तुम्हाला कलर दिसतोय त्या पद्धतीचाच आणायचा. अगदी जर लाल कलरवर तुम्ही आणायला गेलात तर ती भाजी चवीला तितकी छान लागत नाही. ह्या पद्धतीचा भोपळा आणून याची भाजी करून बघा, खूप छान चविष्ट अशी लागते. तर आता ह्या चारही भाज्यां मिळून एकच वाटण दाखवते तुम्हाला. 5 हिरव्या मिरच्या तिखटाच्या घेतल्यात, अद्रक लसूण घेतले आणि कोथिंबीर घेतली. तर आता याच्यात बघा काही लोकांकडे लसूण वापरत नाही आहे, तर तुम्ही लसूण वापरायचा नाही आहे, कोथिंबीर, मिरची आणि अद्रक वापरू शकता. आमच्या भागात लसूण वापरतात म्हणून मी त्यात लसूण टाकलं आहे. आता भाजीला फोडणी द्यायला सुरुवात करते. तर तेल थोडंसं जास्त पडलं म्हणून मी तेल परत कमी करून घेतलं आणि जिरं आणि हिंग टाकून घेतले. साधारण 1 ते 1.5 पळी तेल टाकलेले, कारण भाज्या कमी क्वांटिटीत आहे. तुमच्या पद्धतीनुसार तुम्हाला किती भाजी करायची त्यानुसार तेलाचं प्रमाण ठरवायचं आहे. तर जिरं हिंग टाकून अगदी चिमटभर हळद टाकली आणि 1 चमचा असं आपलं हिरवी मिरची जे वाटण आहे आलं लसूण कोथिंबीरीचं ते टाकायचे. तर आता सुरुवातीला मी भेंडीची भाजी टाकते आहे. रेग्युलर आपण जशी भेंडीची भाजी करतो त्याच पद्धतीने शिजवून घ्यायची. तिखट टाकल्यावर हलवून घ्यायची आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. तर मी सैंदा नमक माझ्याकडे होतं तर ते वापरलं आहे, श्राद्धाच्या भाज्या आहेत म्हणून. तुमच्याकडे साधं मीठ असेल काहीच हरकत नाही, ते वापरून भाज्या करून घ्यायच्या. तर आता बघा आमच्याकडे जवळजवळ याच्यामध्ये 20 ते 22 प्रकार सगळे असतात, दाखवले जातात, परंतु पूर्ण थाळी करणं शक्य नाही झालं तर मी हे भाज्या तुम्हाला दाखवते. त्यात मेथीची भाजी नाही दाखवली मी, बाकी या 4 भाज्या दाखवते.
तर पाहू शकता फक्त वाफेवर आपल्याला शिजून घ्यायच्यात, पाण्याचा वगैरे अंश काही टाकायचा नाही. आणि अशा पद्धतीने ही भेंडीची भाजी शिजून तयार झाली आहे. आता कोथिंबिरीचं वाटण असल्यामुळे ना थोडंसं कढईला, आणि स्टीलची कढई आहे तर ते थोडंसं कढईला लागलं जात आहे. एकाच कढईमध्ये भाज्या करू शकता तुम्ही. असं वाटलंय अगदी थोडंफार असं कढईला लागलं गेलं आहे तर ती कढई थोडीशी धुवून घ्यायची परत आणि दुसरी फोडणी ठेवायची. तर ह्या भाज्या बघा काहीच त्याला वापरत नाही आपण, शेंगदाणे ना खोबरं ना काहीच, पण खूप साऱ्या टेस्टी लागतात. वर्षातून एकदा आपला हा स्वयंपाक असतो, पण खूप टेस्टी असा स्वयंपाक होतो. तर आमच्याकडे श्राद्धाच्या दिवशी काय काय केलं जातं हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तोही व्हिडिओ नक्कीच बघा. तर बघा सेम प्रोसेस करून गवारीची भाजी मी टाकून घेतली आहे. मोहरी जिरं टाकून किंचितशी अगदी चिमटभर हळद, जेणेकरून भाजीचा कलर चेंज होऊ नये यासाठी, आणि एक चमचाभर तो ठेचा टाकला आणि मीठ टाकून व्यवस्थित अशी परतून घ्यायची. आता गवारीला थोडंसं शिजायला वेळ जातो म्हणून काय करायचं आहे, अगदी किंचितसा असा पाण्याचा शिपका द्यायचा एक, आणि झाकण ठेवून त्या झाकणावर थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, जेणेकरून वाफेवर भाजी ही पूर्ण शिजले जाते. एक्स्ट्रा आपल्याला काहीच त्याच्यावर पाणी टाकायची गरज लागत नाही. आणि ज्या वाफेवर शिजलेल्या भाज्या असतात त्या अगदी टेस्टी लागतात. भाजी शिजत आली की ओल्या नारळाचा चव तुम्ही वापरू शकता, परंतु ह्या भाज्या खूप सकाळी लवकर उठून केल्या जातात आणि खराब होऊ नये म्हणून आमच्याकडे नाही वापरत. तर बघा अशा पद्धतीने माझी गवारीची भाजी शिजून तयार झाली आहे. पाहू शकता तुम्ही अजिबात कलर तिचा चेंज झालेला नाही आहे. हिरवीगार अशी गवारीची भाजी आपली तयार झालेली आहे. आता मी दुसऱ्या कढईमध्ये इकडे त्या भाज्या होईस तोपर्यंत मी इकडे दुसऱ्या कढईमध्ये सेम फोडणी करून घेतली आहे. मोहरी जिरी, एक चमचाभर आपलं तिखट जे बनवलेलं आहे कोथिंबीर आलं लसूणचं आणि हिरव्या मिरचीचं ते टाकून घेतलं आणि हा लाल भोपळा टाकून घेतला. बरं आता हा लाल भोपळा ना खूप बारीक चिरायला जायचं नाही, कारण तो खूप पटकन शिजला जातो आणि मग हलवताना किंवा शिजल्यानंतर त्याचा एकदम गाळ होतो. तर हाही आपल्याला अगदी 1 ते 2 वेळा फक्त झाकण काढायचं, व्यवस्थित भाजी हलवून घ्यायची आणि वाफेवर शिजवायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे भाजीला. सेम प्रोसेस करून झाकण ठेवून त्याच्यावर थोडंसं पाणी ठेवायचं आणि पाणी आटत आलं असं आपल्याला वाटलं की आपण बघा भाजीचा अजिबात कलर चेंज झालेला नाही आहे.
खूप कमी गॅसवर भाज्या शिजवायच्या नाही, फास्ट गॅस करायचा. आणि अशा पद्धतीने वर जर तुम्ही झाकणामध्ये पाणी ठेवलं तर अजिबात कुठेही भाजी तुमची लागलेली नाही आहे आणि खूप सुंदर असा त्याला कलर आलेला आहे लाल भोपळ्याला. अशा पद्धतीने लाल भोपळ्याची भाजी अगदी टेस्टी लागते. तर आता बरीच लोकं वाटणामध्ये ना कोथिंबीर टाकत नाही, पण ही मी कोथिंबीर टाकली आहे तर त्या पद्धतीने तुम्ही अवश्य टाकून बघा, भाज्यांमध्ये चवीला खूप सारा फरक तुम्हाला कळेल. ज्यांनी चॅनेलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी अवश्य सबस्क्राईब करा. पाहू शकता 3 भाज्या आपल्या करून झाल्यात, भेंडी, गवार आणि लाल भोपळा. आता आपल्याला कारलं करायचं आहे. तर ह्या पितृपक्षामध्ये जी कारल्याची भाजी केली जाते ती अजिबातही कडू होत नाही ना. आपण उकडून घेतली, त्याला मीठ किंवा लिंबू वगैरे असं काहीच चोळून ठेवलेलं नाही आहे, तरी ही भाजी अजिबातही कडू होत नाही. तर पाहू शकता मी तुम्हाला मिक्सरचं भांडं दाखवलं आहे. चारही भाज्यांना मी तिखट जे बनवलं होतं ते बरोबर झालं आहे. एक एक चमचा करून टाकून दिलं आहे. मोहरी जिरीचीच फोडणी देऊन परत हिरवं वाटण टाकून चवीनुसार मीठ टाकायचे आणि सेम आपल्याला झाकण ठेवून 1 ते 2 वेळा वाफ काढून त्याची कारलं आपल्याला शिजून घ्यायचं आहे. तर पातळ चकत्या केल्यामुळे काय होतं, कारलं पटकन शिजलं जातं. तर आता मिक्सरमध्ये थोडंसं असं हिरव्या मिरचीचं वाटण होतं, त्याच्यामध्ये पाणी टाकून पाण्याचा शिपका दिला आणि कारलं पाहू शकता कलर चेंज झाला कारल्याचा. तर कारलं बऱ्यापैकी आपलं शिजलं गेलेलं आहे आणि हे कारलं टेस्टी लागतं आणि अजिबात कडूही लागत नाही. तर अशा पद्धतीने मी चमचमीत अशा पितृपक्षातल्या आपल्या भाज्या कशा करायच्या त्या दाखवल्यात. तर तुम्हाला मी केलेल्या या चमचमीत अशा भाज्या आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करून अवश्य सांगा. Thank you.